ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
14 मे छत्रपती संभाजी महाराज जयंती आणि संभाजी आरमारच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त संभाजी आरमारची नियोजन बैठक फडकुले सभागृह येथे पार पडली. सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या जल्लोषात होणाऱ्या जयंती आणि वर्धापन दिनानिमित्त नियोजनास हजारो कार्यकर्त्यांसह संभाजी आरमारचे पदाधिकारी उपस्थित होते. 14 मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यास सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून पदरॅली सकाळी ठीक 9 वाजता निघणार असून येत्या 18 मे रोजी संभाजी आरमारच्या वर्धापन दिनानिमित्त अभिजित जाधव निर्मित शिवशंभो गर्जना फोक म्युझिकल कन्सर्ट हा जल्लोषपूर्ण कार्यक्रम सायंकाळी ठीक 5:30 वाजता नार्थकोट मैदान येथे आयोजित करण्यात आला आहे. तरी या कार्यक्रमास शिवशंभू प्रेमी मावळ्यांनी आपल्या कुटुंबांसमवेत सामील होण्याचे आवाहन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी केले.
वकील साहेबांनी सांगितलं की संभाजी आरमारचा कुठलाच कार्यक्रम फ्लॉप झाला नाही, पण यावेळेस आपल्याला ब्लॉकबस्टर हिट द्यायचा आहे. सैराटपेक्षाही मोठा हिट त्या दिवशी संभाजी आरमारच्या माध्यमातून आपल्याला दाखवून द्यायचा आहे. कारण हा शिवशंभू गर्जनेचा कार्यक्रम आहे, ज्या गर्जनेने या हिंदुस्थानाला महत्व आलं, ज्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या गर्जनेमुळे सर्वसामान्य माणसाच्या जगण्याला अर्थ मिळाला. आज देखील तुम्ही बॉर्डरवर पहिला परवा बघितला असेल तर छत्रपती शिवाजी महाराज की जय ही घोषणा दिल्यावरच भारतीय सैनिकाच्या अंगामध्ये देखील रक्त सळसळत होतं. जर तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये अशा पद्धतीचं वातावरण चांगलं तयार करायचं असेल तर त्यासाठी हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमासाठी जे कलाकार येणार आहेत, अभिजित जाधव आणि अमोल जाधव, सध्या तुम्ही सोशल मीडियावर यांचं नाव जरी टाकून बघितलं तर सगळ्यात ट्रेंडिंगमध्ये असणारी ही जोडी आहे. आणि अशा पद्धतीचा कार्यक्रम जर तुम्ही मिस केला तर फार मोठं तुमचं वैयक्तिक तुम्ही म्हणजे काहीतरी गमावल्यासारखं होणार आहे. हे कार्यक्रम 500-500 रुपये तिकीट लावून देखील केलं तरी याला गर्दी होऊ शकते, अशा दर्जाचा हा कार्यक्रम आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या तेजस्वी विचारांचं प्रदर्शन प्रत्येकापर्यंत गेलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा विचार प्रत्येक मावळ्याच्या, प्रत्येक भारतीय माणसाच्या घरामध्ये पोहोचला पाहिजे, ह्यासाठी आपला प्रयत्न आहे. एवढ्या पैशामध्ये आपण दुसरा काय कार्यक्रम केला असतो वैयक्तिक तर खूप नाव झालं असतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणं यासाठी आपण हा शिवशंभू गर्जनेचा कार्यक्रम आयोजित केलाय. सॉरी, 18 मेला आजपर्यंत न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं संभाजी आरमारचा हा कार्यक्रम आपण सगळेजण मिळून साजरा करूयात. आणि 18 मे नंतर 19 मे पासूनच तुम्हाला त्याची प्रचिती येईल. हे पुन्हा एकदा सांगतो, आजपर्यंत तुम्ही ज्या पद्धतीनं तन मन धनाने अगदी झोकून देऊन संभाजी आरमारचं काम केलंय, तशाच पद्धतीने या पुढच्या काळात ते काम करत राहा. तुम्हाला हे सगळं करण्यासाठी बळ मिळो इतकीच आई जगदंबेच्या.
या नियोजन बैठकीत संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, ॲडव्होकेट महेश जगताप, सरचिटणीस गजानन जमदाडे, शहरप्रमुख सागर ढगे, गुरुनाथ निंबाळे, शिक्षक संघटनेचे अजिंक्य पाटील, राजू आखाडे, नेताजी घोडके, प्राध्यापक गिरीश देवकते, प्रमोद जगताप, ज्ञानेश्वर डोंबाळे, राज जगताप, अमित कदम, विनायक विटकर, सागर संगवे, राजू रच्चा, सुधीर सुरवसे, महिला पदाधिकारी रेखा वनकडे, शोभा घंटे यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
म्हणजे ते आपल्या बापाचा होता आणि त्यांना प्रमाण मानून ह्या दोन्ही व्यक्तींनी जी संघटना उभा केली ना, तर त्या संघटनेला कुणाची मला असं वाटत नाही की प्रमाणाची गरज आहे. पण प्रॅक्टिकली कुठंतरी थोडासा विचार करायला पाहिजे, भावनिक न होता थोडंसं प्रॅक्टिकली की खरंच आपण मैदानामध्ये उतरतोय. आणि त्यावेळेस आतापर्यंत 17 वर्ष म्हणजे 16 वर्षामध्ये लोकांना न्याय मिळवून दे, अन्यायाविरुद्ध लढण्याचं जे काम केलंय, जे आजपर्यंत मेहनत केली. आता सरांनी एक उल्लेख केला की आम्ही ते तिरडी आंदोलनाचा, तिरडी आंदोलन मी स्वतः म्हणजे माझ्या इतकं कोणी अनुभवलं नसेल असं मला वाटतंय. माझा कॉल आलेला होता.
सेटेनगर असेल, माग वस्ती आहे किंवा आमची गवळी वस्ती आहे, यामध्ये सेटेनगरमध्ये 150 घर आहेत. मी आता तात्यांना सांगितलं की मला एक 100 ते 150 पत्रिका लागतील, मी त्या घरोघरी पोहोचवेन, कारण त्या प्रत्येक घरात मला ओळखणारे किंवा पूर्ण घर मला ते त्या ठिकाणी ओळखतात. फक्त आपण यावं त्या ठिकाणी आणि त्या पत्रिका सगळ्या मी पोहोचवायचं काम करेन. पण 150 घरामध्ये एक 4-5 4-5 जरी लोक म्हटले तर एक 400-500 लोकांपर्यंत मी गवळी वस्ती आणि हे यामध्ये पोहोचू शकतो. साधारण 500-500 लोकांच्यापर्यंत जर आपण पोहोचू शकलो तर हा आकडा जो आहे 5000चा हा निश्चित आपण पूर्ण करू. आणि मला असं वाटतंय सरांनी आता बऱ्याच आत्मविश्वासाने जरी सांगितलेलं असले तरी ओपन मैदानावरचा हा कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणी जेवढी गर्दी होईल तेवढी निश्चितच आपल्याला हवी असणार आहे आणि फुल ताकदीने तो कार्यक्रम झाला पाहिजे. या ठिकाणी एवढंच मी बोलतो.
असल्यामुळं महिलांची गर्दी थोडीशी कमी असणार आहे, त्यामुळं प्रत्येकाने जर महिलांनी आपला आपला ग्रुप असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा इतर काही अजून शेजारी म्हणजे शेजाऱ्यांना वगैरे सांगायचं असेल तर त्यांनी सांगून भरपूर महिलांचा प्रतिसाद त्या कार्यक्रमामध्ये नोंदवावा असं मला वाटतंय. बाकी एवढं.
येणाऱ्या उद्यापासून जेवढ्या जास्तीत जास्त लोकांना, मंडळांना पत्रिका देता येतील तेवढ्यापर्यंत पोहोचा. 1000 पत्रिका आज काढल्या असतील तर संपल्या तर आपण जास्त काढू. 5000 पेक्षा जास्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची गर्दी त्या ठिकाणी झाली तर तुमच्या माझ्या सगळ्यांचा आवाज बुलंद होणार आहे आणि या ताकदीच्या बळावर सोलापुरातील सर्वसामान्य लोकांची कामं होणं परत सोपं होणार आहे. कारण संभाजी आरमारचा मेळावा जेवढा मोठा होईल तेवढी सर्वसामान्य माणसाची ताकद बुलंद होणार आहे. संभाजी आरमारची जेवढी ताकद वाढेल तेवढी सर्वसामान्य माणसाचे जे त्रास देतात, मग व्यवस्थेतील कोण आमदार खासदार असू द्या किंवा अधिकारी असू द्यात, कुणी असू द्यात, संभाजी आरमारची ताकद वाढली तर सर्वसामान्य माणसाला त्रास देणाऱ्या लोकांची ताकद कमी होती. हे आजवरचा इतिहास आहे. त्यामुळं हे सगळं आपल्याला प्राणपणानं करायचं आहे. बाकी आता चांगल्या चांगल्या मंत्र्याचे मेळावे आता तुम्ही जास्त संख्येने आहेत, काही मंत्र्याचे मेळावे 100-200 लोकांमध्ये पण होत नाहीत. संभाजी आरमारची आजची ताकद म्हणजे वकील साहेबांनी सांगितले की कार्यक्रमाला एवढे लोक येतात कुठून, इथं बसलेला प्रत्येक माणूस 100-100 कार्यकर्ता म्हणजे 100-100 मावळे आणायच्या ताकदीचा आहे. आणि ही ताकद आपण वेळोवेळी अनुभवली आहे. 2018 सालच्या मेळाव्याच्या वेळेस तर म्हणजे आपल्यावर केसेस झाल्या, त्यानंतर आपला मेळावा होईल का नाही अशी परिस्थिती होती. पण 2018च्या मेळाव्याला हुतात्मा स्मृती मंदिरची इंच न इंच जागा बदली होती, त्याच्या बाहेरचा पॅसेज बदला होता आणि पार्क चौकापर्यंत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा असू द्या, पलीकडचा कॉर्नर क्रंच असू द्या, इथपर्यंत माणसं उभारली होती. पोलीस प्रशासनाला शेवटी बाहेरची स्क्रीन बंद करावी लागली. एवढी ताकद आपण संभाजी आरमारच्या माध्यमातून निर्माण केली आहे. तुम्ही फक्त प्रामाणिकपणे 5-50 लोकांना जरी निमंत्रण देण्याचं काम केलं तरी तुमची फार मोठी कामगिरी होईल, तुमच्या सगळ्यांनाच अभिमान वाटेल. अशा पद्धतीचा हा सोहळा संपन्न होईल. आणि या मीटिंग नंतर जेवणाची सोय केलेली आहे, त्यामुळे तुमचा जास्त वेळ न घेता.